शेती हा पारंपरिक व्यवसाय, पण काळानुसार बदल घडवायचा धाडसी निर्णय घेतला manglweda शहरातील श्री कांतीलाल दत्तू व सौ रुपाली दत्तू यांनी. या दाम्पत्याने परंपरा जपत त्यांनी निवडला नवा मार्ग, पर्यावरणपूरक नॉन वुवन बॅग्स निर्मितीचा. सुरुवातीला अनेक अडचणी, संघर्ष, शंका आणि अपयशाचा सामना करावा लागला, पण हार न मानता त्यांनी विश्वास ठेवला. जर पर्यावरणासाठी काहीतरी करायचं असेल तर त्यात मनापासून प्रयत्न करायला हवेत. आज manglweda शहरालगत त्यांचा व्यवसाय मोठ्या थाटामाटात उभा आहे. लाखो रुपयांची उलटाउलट करणारा हा उद्योग फक्त आर्थिक यशच नाही, तर समाजासाठी आदर्श ठरला आहे. उत्तम दर्जा, उत्तम क्वालिटी हेच त्यांच्या यशामागचं खरं गुपित आहे. प्रत्येक बॅगेत त्यांनी मेहनत, प्रामाणिकपणा आणि समाजासाठी असलेली जबाबदारी गुंफली आहे. पारंपरिक शेतीपासून आधुनिक उद्योगापर्यंतचा हा प्रवास म्हणजे प्रेरणादायी कहाणी आहे. आज त्यांचा संदेश अगदी सोपा आहे, प्लास्टिकला रामराम करून हिरवं भविष्य घडवूया. या यशस्वी प्रवासाबद्दल अधिक जाणून घ्या फक्त Aapli Chalwal या यूट्यूब चॅनलवर.